मला वोट दिल्या म्हणते तर तुमच्या लायक करीन म्हणते. अं, म्हणते काजा काजा ते एक शब्द अं, म्हणते अं, ये- याल याल म्हणते माझ्या जवळ म्हणते दाखल्यासाठी कोणताही लाभ नाही द्या म्हणते, खोपडी नाही द्या म्हणते, तुला कोणताही लाभ नाही द्या म्हणते.
कोणताही लाभ नाही द्या म्हणते. आणि तो का आमची म्हणजे याची बाळचा तो पैसा वो भी काट
श्रावण
त्यांना फोन केला ना, मग कोण होय तर काजन त्या फोन मध्ये सांगलं चैत्राम नाव.
जवळ येऊन सांग. आवाज किती पुरा
श्रावण बाळचा बी म्हणलं चैत्राम सोनेवाण्याच्या म्हणलं म्हणलं सात जणांचे नाव आहेत माझ्या जवळ म्हणलं का भोका टाक म्हणते असा म्हणते.
जोरात लग्नाचा तो. असे शब्द बोलले.
भोका टाक दहा जण म्हणलं येते.
माझ्या जवळ म्हणते सात नाव आहेत म्हणते, सात नाव नावा म्हणा म्हणते, फक्त एक नाव काट म्हणते, नाही तर तुझी सकाळी ऐशी तैशी करून देईन म्हणते, नाही तर तू आत्ता ये म्हणते, येती म्हणते, तू आत्ता ये म्हणते, तुला जो खाना असाल तो चारून देईन म्हणते, नाही तर सकाळी आठ वाजता शाळेतवर पोहोच म्हणे. त्याला कोणाला होय तर गजाने फोन लावलं तर आणि मग राहायला राहायला ना का म्हणते आपल्या पोराच्या लग्न केलीस परमतच्या अंगणामध्ये म्हणते तर किती साफसफाई केलीस म्हणते, तुला म्हणते रोडभर सितारे फेकले आहेत म्हणते. तुम्ही म्हणलो तु तुला कोणा सांगलं? तर म्हणते मला विनोद ना सांगलं म्हणते. म्हणलं बोला विनोदले, विनोद घरी कार्यक्रम मी ना केलो म्हणलो तर विनोद ना तुले सांगायच्या वाटा माले सांगायच्या होता म्हणलो, तुले बोलवलं तर तुला करून दिल्यास का म्हणलो त्याच्या घरच्या सफाई म्हणलो. आणि मग त्या विनोदच्या घरवालीले बोलवलं, ते म्हणते आमच्या घरी काहीच नाही हो बाई म्हणते, एक शब्द बी नाही बोलले म्हणते.
पंधरा एकर जागा माझ्या बापाची.
माझ्या बापाची चौदा एकर आहे म्हणे, कोण चोरते ह्या रोडाच्या कामाले म्हणे.
तू कोण चोरते ह्या रोडाला ते त्या छटाकभरचे ते बांधी काय तोडलं तर फ्रीमध्ये.
तर हे असे शब्द बोलले तर किती होते ते सगळे बाया लोक होते.
सब पूरी बाई लोग थी, बाकी
यायचा स्टेटमेंट झाला तुमचा झाला.
व्यक्तिगत बोलायची काही गरज नसेल आपल्याला.
त्या भाऊलाही भेटले.
यायचा बी एक वेळेस
मैं तो दियाच रहता कल, मैं आया तो वहाँ तक, लेकिन
खरोखर काही फायदाच नाही राहत तू समजा चुकी तो काहीतरी होऊन जाते याची.
रोज गई रही थी कल.
काल मारापिटीत झालं राहायची.
हे पंचफुला बाई कधी माझी येथून चालली जाते जाऊन आल्यानंतर महा उपद्रव होऊन गेला असता. आता हे शब्द रोजगार सेवक जर बोलला ना तर ते गोष्ट कशी आहे ते फिरकप काय तू.
आवाज येते का? आवाज येते ना?
मी म्हणून
टेमरे के पास में दूर क्या देखेंगे तू वो टेमरे देखेंगे म्हणते मला जसा म्हणलं जी.
उभे होऊन सांगा.
खोपडी आमची चाली होती का नाही अकरा नंबर नाव होता का नाही तुम्ही सांगा. मग खोपडी त्याला दुसऱ्याला पाच हजार रुपये घेतला. म्हणा रस्त्यामध्ये मी काडी बनवतो मालिका म्हणते.
सबके सब बोला बिलकुल, कोणी मागा बोला नको का.
लाजा नको.
ते एकट्या बायले नाही म्हणलं, तुम्ही जेवढे काम करून दिला तेवढ्या बायाला म्हणलं, ज्याच्या कोणी सांगितलं ना मग एकट्या बायले नाही बोलला तो सगळ्याच बायाला बोलला.
काम सब मिळून करून झालं सगळे.
हा सब मिळून काम करून राहिले ना तुम्ही.
एक एक बोला.
मला वाईट बोलला असेल, वाईट बोलला असेल, ते सगळं सांगा, उभी होऊन सांगा.
तुम्ही सांगा भला मला.
तो तू इथंच बोलले का तुम्हाला या अकेलेच ते तू?
अकेले नहीं तो रंगन महाजन था और वो गुड्डू था, डॉक्टर पटेल का जान था, उसके सामने बोला तो मैंने बोली गाड़ी देऊन बोले कहाँ कसं बोलणं बोली ऐसे बोली मेरे को. मैंने तभी बोलने का सरी खाई क्या जी?
तुमच्या कुठं राहता?
कारुटोला. माझं नाव पंचफुला दुधराम सोनवाने आहे.
कुठं राहता?
कारुटोला.
तहसील?
गोंदिया.
गोंदिया.
काय सांगताल, काय समस्या आहे तुमची?
समस्या हेच आहे की आपण काल कामावर गेलो होतो. कामावर गेलो होतो तर रोज हा, सरपंच आला. सरपंचांना म्हणलं सगळ्या बायाले नाल्यावर चला. एक गँगीच्या बाया नालीवर गेल्या. आम्ही ना म्हणलो की एवढ्याही बायाले न्या, एक बाई काहून नेतात? तर माले का म्हणलं सरपंचांना एक खट्टे तुकड्यावरले होड दिल्या म्हणून सारी अशा पक्षाच्या बाता करता का ना? वरून का म्हणलं आपल्या पोराच्या लग्न केलीस तर लोकाच्या आवारामध्ये लग्न केलीस ना, पुरा सितारा बगरून सारी गावभर ठेवलीस. आणि मग वरून अजून का म्हणलं त्यांना की तुझ्या सासू सासऱ्याचे अं, निराधारीमध्ये नाव आहे, तर फोन लावलं न कोणाले लावलं ना कोणाले नाही. आणि ह्याच्या नाव चैत्राम सितपुरा सोनवण्याचे नाव होणार नाही, काटून टाक नाव, नाही ते तुझी येऊन सारी ऐशी तैशी करी.
कोणा म्हटलं?
कोणा म्हटलं?
सरपंच.
काय नाव आहे सरपंच?
सरपंचाचं नाव आहे अं, गौरी बिसेन.
काय म्हटलं सरपंचाने तुम्हाला?
काहीच नाही म्हटलं, फक्त एवढंच म्हटलं आम्ही की सरपंच कोणीच होऊ शकते, आमच्या मनाला जो लागला तो आम्ही त्याला होड देऊ.
काय अपशब्द बोलले का सरपंच?
सरपंच बोलले झाटा सेटा असा दुनिया भराचा बोलला, अनसन बोलला.
शिव्या गाडी दिली.
हो, शिव्या गाली ना अजबी आला तर अजबी असे एकदम गलत गलत शब्द बोलत होते. आता सांगितलं ना त्या पाटला ना तसे.
बरोबर.
काय सांगेल, तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी
शासनाकडून मागणी काय आहे?
आमची मागणी तेच आहे की त्याला आम्ही म्हणलो की सरपंच आहे गावचा, आम्ही त्याला एवढीच म्हणलं की आपल्या इकडे नाली नाही आहे, जी नाली बनवून द्यायला आमच्या इकडून. तर माझ्या जवळ याल म्हणे ना अंगठा हलवे आणि वरून अं, त्या म्हणे दाखले मागावाले याल म्हणे, तुम्हाला देईन म्हणे अंगठे हलवे.
तुमची मागणी काय आहे?
मागणी
तर काय नाव आपलं, कुठं राहता?
माझे नाव देवेंद्र कुमार रामचंद्र बनसोड, राहणार कारुटोला. माझे उपसरपंच यांनी सध्या त्याच्या समिती सदस्य आहे.
तर काल बुधरामजी यांच्या इथल्या <clears throat> सुनबाई आहेत, ते काही तिथं प्रकरण शिवीगाळीचा घडला असेल तर साडेसहा वाजता माझ्या इथं आले. तर मला सांगायला लागले की दारू पिऊन सरपंच गौरी बिसेन ते दारू पिऊन आले होते आणि आम्हाला बॅड लँग्वेज यूज केला आणि एकदम नशेमध्ये होते. तर ते बोलायचे की आम्ही त्याचे तक्रार देऊ पोलीस स्टेशनला. मी त्यांना सांगितलं गावकरी तर राहू नाही, आपण गावामध्येच आपला तंटा मिटवावं. ते सा माझ्या शब्दाला मान्य देऊन पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले नाही. मग आज उपसरपंच, काही ग्रामपंचायत सदस्य आणि दक्षता समिती सदस्य आम्ही तिथं स्पॉटवर पोहोचलो आणि सरपंचाला आम्ही मोबाईलद्वारे बोलवलो. तर ते आम्हाला बोलले की तुम्ही मला पत्र दिले का, तर मी कशाला येऊ, तुम्हाला जो करायचा आहे तो तो करा, मी कुणाच्या बापाच्या खात नाही, कुणाला भेट नाही, अशा प्रकार म्हणजे तो सध्या सरपंचाचा दुरुपयोग करू करत आहे तो. आणि महिलाला शिवाय तिथं साईटवर होतो तरी पण महिलाला होतं जवळ तरी पण तो बॅड लँग्वेज यूज करायचा.
काय सांगेल, आपली मागणी काय आहे आता?
मागणी काय आहे, सर्वांचे विचार असे आहेत की सरपंचाला गावातून हटवा म्हणून, कारण तो लायकी सरपंच नाही.
आपली मागणी पूर्ण न झाल्यास आपली भूमिका काय असणार?
आपण ग्रामपंचायतमध्ये हडताळ ठेवू.
कशा पद्धतीचे म्हणजे किती लोक त्या रोजगार हमीवर कामाला होते, काय सांगाल?
कमीत कमी तिथं पासष्ट सत्तर लोक असतील,
हो, पंच्याहत्तर.
पासष्ट सत्तर लोक आहेत. आपण बघू याच्यानंतर यांनी असं प्रकरण घडवलं आणि दुसऱ्यांदा जर असं आम्हाला वातावरण यांचं मिळालं सरपंचाच्या गैरशब्दाचा उपयोग करणं, हिटलरशाही करणं, तर आपण ग्रामपंचायतमध्ये हडताळ ठेवू, सरपंचाला हटवा म्हणून.
काय सांगाल, महिलांची मान राखण्यासाठी शासनातर्फे काही मोहीम राबवली जाते, मात्र सरपंचनं हा प्रथम नागरिक असून स महिलांचा अपमान करत आहे, असं काय असं नेमक्या काय आहे का प्रकरण?
हो, अपमान केला बरोबर.
म्हणजे कशा पद्धतीचे अपमान केलं नाही?
त्यांच्यासमोर शिवीगाळ देणं, वाईट शब्द वापरणं, वाईट शब्दाचा प्रयोग करणं, त्यांची मानहानी करणं,
महिलांची मा मानहानी करते, हा कुठपर्यंत
मानहानी करणं. ते आपले अशोकजी बिसेन त्यांना अणसण बोलणे, बुजुर्ग वृद्धावस्थेचे व्यक्ती आहेत, त्यांच्या मानमर्यादा न राखून त्यांना गैरशब्दाचा वापर करणे हा सरपंच अधिकार आहे कसं त्यांनी बोलावं म्हणून.
महिलांना?
तो तालुका जिल्हा गोंदिया.
काय सांगेल, काय समस्या तुमच्या?
समस्या माझी हीच आहे की काल मी अ, या रोजगार हमी साईडवर कामाला गेलो होतो आणि तिथं मग त्यांनी त्या सरपंचनी अ, म्हणजे अपशब्द बोलला मला, अ, तू यहाँ से निकल जा, तो काय को घंटे के लिए आया, तो झाटे के लिए आया, तो हा शब्द वापरू लागला. नंतर मग काय झाला की मी निघालो नाही. माझ्या गँगीत बारा बाया आणि तीन माणसं होते. दोन माणसं नालीवर आले आणि एक माणसा मी तिथंच राहिलो. म्हणजे तीन वेळेस मी माती खोदून दिलो. बाया म्हणला की बी आजी आम्हाला त्रास होते माती खोदण्याकरिता, तर तुम्ही एक जण तरी थांबा. तर मी थांबलो तिथे आणि माती खोदून आलो ना का म्हणते, हे म्हणते पटेल म्हणते तू चल म्हणते नाली पे म्हणते काय को घंटे के लिए आया म्हणते. मैंने बोला मैं नहीं आता, मैं अभी माती खोद के दिया. तो काय को घंटे के लिए आया, झाटे के लिए आया बोले यहाँ.
शिव्या दिला म्हणा फक्त तेवढं तसं नको.
अप- अ- अ- अपशब्द अपशब्द बोलला तो. तर तो हा आम्हाला सरपंच चालत नाही, हा सरपंच पाहिजेच नाही.
काय तुमची मागणी काय आहे?
मागणी तीच आहे आपली की हा म, आम्हाला सरपंच पण नाही पाहिजे. हा गाव गावाचा विकास करू शकत नाही आणि हा काही करू शकत नाही.
रोजगार हमीवर आपल्याला शिव्यागाळ केला, कितीक महिला असणार त्यामध्ये, काय सांगणार?
हा. त्या म, सगळ्यांनीच ते सांगितलं की बाबा किती महिला होती कम से कम.
कितीक महिला होते तिथे?
तिथं
त्यामध्ये रोजगार हमीमध्ये महिला किती असतील अंदाजे?
पन्नास साठ.
पन्नास साठ पन्नास साठ महिलांच्या समोर असे बोलले.
हो.
कसं काय बोलले?
तर तेवढं काही नाही, पण वाईटच बोललंय म्हणे असं ऐकायला भेटला.
ना सर, तुम्ही काही पदावर आहे का ग्रामपंचायतच्या?
नाही, मी गावकरी नागरिक.
एक सार्वजनिक अ, सामाजिक कार्यकर्ता.
सामाजिक कार्यकर्ता.
ते यांचे म्हणणे काय आहे ते बायाचे?
यांचे म्हणणं हेच आहे का असं वाईट वागला त्याच्या काहीतरी व्यवस्थित झाल्या पाहिजे, कारवाई झाल्या पाहिजे त्यांच्यावर.
रोजगारी. ना तुमचं काय म्हणणं आहे सरपंचबद्दल?
सरपंचबद्दल हे एवढं सगळं वाईट करायला नाही पाहिजे होतं आणि त्याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे.
काय सांगेल आता कु- कु- पत्र कुणाला व्यवहार केला होता का तुम्ही?
नाही.
काही पत्र निवेदन वगैरे दिले आहे का?
नाही, पत्र व्यवहार नाही, निवेदन वगैरे नाही दिलं.
यानंतर काय कराल?
नंतर बघू पुढची कारवाई चालू करू.
पुढची कारवाई काय आहे? आंदोलन करणार का काय कराल?
हो, असंच काही.
ते जी
माझे नाव रंजना पुरुषोत्तम वासनिक.
आपल्या समस्या काय आहेत?
माझ्या समस्या ह्याच आहेत की सरपंच हा आमच्याच कोणत्याच कामावर गैर लक्ष देत आहे. आम्ही ज्या कामात जातो त्या कामात पूर्णपणे करत नाही आहे.
आता कोणत्या कामावर चालू आहात तुम्ही?
रोजगार हमीच्या कामात सुरू आहे सर. रोजगार हमीचं काम सुरू असताना ते बंद करण्यात येत आहे.
आणि वावरात नेत आहे.
आणि आम्हाला कोणते नालीच्या कामाला जा इथं जाणार गेल्या तुम्ही काय येता अशी आम्हाला ते समस्या सांगून राहिले.
तुमचं काम जो रोजगार हमी आहे तिथून अजून दुसऱ्या कामावर वळवतात का ते?
हा. हो सर, आम्हाला का रोजगार हमीच्या कामावरून वापस केला आणि आम्ही नालीच्या कामाला हजर झालो.
नालीच्या आणून अजून दुसऱ्या काही कामात अ, नेतात का तुम्हाला?
शेतीच्या कामात.
शेतीचं काम मतलब सार्वजनिक आहे का त्यांचे?
नाही.
वैयक्तिक आहेत ना त्यांचे? तर काय म्हणणे आहे शासनाकडून तुम्हाला, का मागणी आहे?
आम्हाला आम्हाला जे गावाचे काम आहेत सार्वजनिक तेच कामाला जा, म्हणजे त्याच्या घरगुती कामाला जाणार नाही.
बरोबर.
काय सांगाल, रोजगार हमीच्या कामावर काल महिला गेल्या होत्या, नेमकं प्रकरण काय घडलं होतं?
नेमकं प प्रकरण असं घडलं की ह्यांना बाया लोकांना नालीचे कामं करायला सांगत आणि जर असे झाले तरी चला ठीक आहे, हे ग्रामपंचायतचे काम आहे तरी मानतो, पण हे गौरीशंकर बिसेन सरपंच ह्यांची स्वतःची पर्सनल काम करायला सांगतो आणि जेव्हा तेव्हा हे मारून राहतो ड्रिंक. तर अशा माध्यमातून हे सरपंच कोणतं तरी कामा काम करू शकतो गावातले.
म्हणजे व्यसनी आहेत का सरपंच तुमचे?
हे व्यसनी आहे सरपंच, जेव्हा तेव्हा पिऊन राहते, जेव्हा तेव्हा पिऊन कोणाला काही बोलणे, जेव्हा तेव्हा कोणाला काही पिऊन बोलणे, कोणाच्या मानहानी करणे, कोणाचा अपमान करणे, कोणाचा न्याय न करणे, ह्या पद्धतीने ह्याची वागणूक
प्रत्येक दिवशी ड्रिंक आणि साईडवरच तिथं गाडी धरून पडली.
काय सांगाल, काय रोजगार हमीच्या कामावर काही तिथं शिवीगाळ केलं असं काही महिलांनी सांगितलं, काय सांगाल आपण?
गौरीशंकर. असं सांगितलं महिलांनी की शिवीगाळ असं देत आहे की गंदी गंदी शिवीगाळ देत आहे की दुसऱ्यांना सांगता न येत, अशा माध्यमातून शिवीगाळ शिवीगाळ दिला ह्या मजूर
कुणाला शिवीगाळ केलं आहे?
मजुरा मजूर मजूर पक्ष
लोकांना, बाह्या लोकांना. आणि तसंच माझ्या घरचे जे बाई आहे ते माझी वहिनी लागत आहे, त्या वहिनीला अशा शब्दात बोलला आहे की ते आम्हाला सांगता नाही, तरी पण त्या माझ्या वहिनीनं सांगितलाच. मला शरम वाटत होती त्यावेळा की ह्या अशा कोणत्या तरी माणसांना सरपंच बनवलं. तर मी हेच म्हणतो,
काय सांगाल, भारतामध्ये महिलांना अ, चांगला दर्जा दिला जाते, मात्र सरपंच प्रथम नागरिक असून सुद्धा ते शिवीगाळ करतात, काय सांगाल कुठपर्यंत?
तर सरपंच आणि असे नेते लोक म्हणतात आणि शासन म्हणतात की बाही लोकांना साठ पर्सेंट आरक्षण आहे, साठ पर्सेंट आरक्षण आहे, बाही लोकांना चांगला दर्जाचा हे करा, दर्जा द्या. तर ह्या अशा पद्धतीने हे पदाधिकारी जर असा वापरून केला बोलाचा तर ह्याचा दर्जा कुठे गेला?
काय सांगाल, आपली मागणी काय आहे?
आपली मागणी हेच आहे. आता तर मी जास्ती सांगू शकत नाही, अजून गावातले पुष्कळ लोक आहेत असे सांगू शकतात, तर पण हे मागणी माझी आहे की हे गावातले लोक गावातले कामच नाही करू शकत, कोणत्या नागरिकाचे काम नाही करू शकत, कोणत्या लाभार्थ्याचे काम नाही शकत, कोणत्या ला व्यक्तीला असं धमकी सांगतात की घरकुलचे धमकी सांगतात, तर कोणाचे नाव कापाची धमकी सांगतात, कोणाचे निराधारीचे नाव कापाची धमकी सांगतात. तर अशा माध्यमातून हे सरपंच कोणत्या कामाचे? तरी पण असा माझा विचार आहे की ह्या गौरीशंकर बिसेन सरपंच ह्यांना हटवण्यात यावा. जर ह्यांना हटवण्यात नाही आलं तर आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन हडताळ करण्याचा विचार आपला आहे.
पुढची कारवाई करू.
काय सांगाल, काय आपली समस्या आहे?
माझे नाव छोटेलाल रामदास सोनेवाने, मुक्काम कारोटला, तालुका जिल्हा गोंदिया. हे कालच्या प्रकरण असं की रोजगार हमीच्या कामावर जेवढे मजूर होते त्या मजुरांना गौरीशंकर बिसेन सरपंच ह्यांनी अणसण बोलून शिवागाडी देऊन असं काहीतरी बोललं. तर हे तक्रार माझ्याकडे संध्याकाळी आली. त्यानंतर ह्या तक्रारीच्या आज आम्ही माजी सरपंच, माजी उपसरपंच आणि दक्षता समितीचे सदस्य आणि गावातले चार पाच सामाजिक लोकही तसे आपण गेला तर तिथं आज मौक्यावर जाऊन त्याला बोलवलं सरपंचाले गौरीशंकर बिसेन, तर ते उलटपुलट शब्दामध्ये बोलून त्या मान्यवाईक लोकांची मानहानी करण्यात आली. तर त्याच्यानंतर मग फोन आला की मला नोटीस दिल्या का, मला कोणत्या उद्देशाने बोलवून राहिल्या, कोणतं सबूत आहे आणि तुम्ही कोणते पत्रकार आहेत, कोणते एस डी ओ आहेत, कोणते सी ओ आहेत, तर बोलवून टाका आणि का करता तर करून टाका, अशा शब्दामध्ये गौरीशंकर बिसेन बोलले. तर माझे म्हणणं हे आहे, मजूर माणसांना गावचे प्रथम नागरिक जर असे बोलले तर ह्या गावचा हाल काय होईल. तर मी ह्या असं बोलत आहो की गावच्या समस्या प्रथम नागरिक गौरीशंकर बिसेन सरपंच ह्यांना ह्या नागरिकांची समस्या हल नाही केली तर ह्याला सरपंच राहण्याचा काही अधिकारच नाही आहे. तर मी असं बोलतो की आपले हे नागरिकाचे कामच नाही करू शकत तर ह्याला सरपंचच्या पदावर ठेवून काही अर्थ नाही आहे.
व्यक्तीला ठेवण्यात यायचं.
काहून?
अशानं गावाचं पूर्ण नाश होणारच आहे.
काय सांगाल, काय स सरपंचापासून समस्या आहेत, काय म्हटलं आहे त्यांनी?
समस्या असे की कोणत्याही नागरिकांना जर वेळेवर दाखला लागला, प्रमाणपत्र लागला तर त्या नागरिकांना ठेंगा दाखवून अप.